ना आतमध्ये इथून आत नाही, फक्त बाहेरून.
काय चालते असे रोडला वारकऱ्यांचे असे मस्त आणि खूप मोठं Garden आहे इकडे मुलांना खेळायला.
काय करू? मुलांना खेळायला पण आहे सुंदर.
खेळायला इतकं सुंदर आहे, फिरायला सुंदर आहे. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आत्ता आपण चाललो आहोत Shankar महाराजांच्या मठात, कारण की आज गुरुवार पण आहे. आज गुरुवार आहे आणि दुसरी गोष्ट आज पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण दर गुरुवारी Shankar महाराजांच्या मठात तर जातोच आणि पौर्णिमेमुळे आज आपण Shankar महाराजांच्या मठात चाललोय. तर चला आज तुम्हाला Shankar महाराजांचा मठही दाखवते. आमच्या इथलं, आमच्या इथे सातारा रोडला Shankar महाराजांचा मठ आहे.
धनकवडी.
तर आम्ही आता Shankar महाराजांच्या मठात चाललोय. तर चला तुम्हाला दाखवते की Shankar महाराजांचं मठ कसं आहे आमच्या इथलं. आर्यन दादा आणि मी चाललोय आणि रस्त्याला आज खूप गर्दी पण आहे.
राहून दे तिकडे, खिशात ठेवतो.
ठेवून टाक. आता आपण आलो आहोत Shankar महाराजांच्या मठात आणि तुम्हाला मी दाखवते Shankar महाराजांचं मठ आहे. इथे इतकं सुंदर, इतकं सुरेख आहे ना की गेलं की इतकं समाधान मिळतं. आणि मी गुरुवारची शक्यतो येते इथे, म्हणजे माझं असं काय हे नाहीये, पण मग मी येते, मला खूप छान वाटतं. आर्यन दादा पण आहे आपल्यासोबत. <laughs> आर्यन दादांनी आणलाय.
मला वाटतं आतलं नाही दाखवता येणार,
अं, का रे?
आतमध्ये परमिशन नाही दाखवायला.
हो का? फक्त असं शूट नाही करू शकत आपण?
नाही, शूट करायला परमिशन नाही.
ओके.
व्हिडिओ काढायला आहे ना आतमध्ये इथून आत नाही, फक्त बाहेरून,
काय चाललंय रे इकडे?
फक्त बाहेरूनच दाखवू शकतो.
बाहेरूनच दाखवू शकतो.
कुठं म्हणते मला रे,
हे बघा इथे असे रोडला वारकऱ्यांचे असे मस्त दिंडी काढलेली आहे वारकऱ्यांची.
काय करू?
अं, पुतळे आहेत ऍक्च्युली हे सगळे, दिंडी काढलेली. पुढे पण आहे तिथे असं छान Shankar महाराजांच्या समोर मठ आहे. आपण चाललोय. गाडी आम्हाला थोडीशी लांब लावावी लागली कारण की इथे खूप गर्दी आहे. गुरुवार असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे आणि आम्ही उशिरा आलोय त्यामुळे खूप गर्दी आहे. सकाळी सकाळी आले तर इतकी गर्दी नसते आणि दुपारी आणि संध्याकाळी तर प्रचंड गर्दी असते.
आलोय.
आलो आहोत आता. हे मठाचं एंट्रन्स आहे. आता आतमध्ये आपल्याला परमिशन आहे का नाही माहिती नाही, तरी चला आपण जाऊन तर बघू. व्हिडिओ करायला परमिशन असेल तर तुम्हाला मी सगळं आतलं दाखवते काय आहे काय नाही. मुखदर्शन घेऊ आतलं.
हा
खूप गर्दी आहे. इथे चप्पल काढायला लागेल. हे चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल्स काढायचे.
आमचं दर्शन झालेलं आहे. कशी प्रसाद खाते बघा.
<laughs>
बघा.
इथला प्रसाद पण खूप सुंदर असतो है ना.
हम्म कशी प्रसाद खात बसली बघा. आतमध्ये व्हिडिओ काढायला म्हणून आम्ही तरी पण काढतोय. चला बाहेर जाऊन भेटू आता डायरेक्ट.
आता आम्ही फिरता फिरता ऍक्च्युली काय झालं, आमचे मित्र भेटले इकडे आणि ऍक्च्युली हे त्यांचंच Garden आहे. तर Seven wonders म्हणून एक Garden आहे. जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला पिरॅमिड आणि पिरॅमिड बघायला मिळेल. परत असं जे आपले आपल्या हां सात अजुबे आहेत आपले, ते सात अजुबे बघायला मिळतील इकडे मस्त मस्त.
सात आजुबे.
तर चला तुम्हाला आता हे दोन तर दाखवलेत, भरपूर आहे तिकडे. बघा माझ्या मागे पण आहे. आणि खूप मोठं Garden आहे इकडे मुलांना खेळायला.
मुलांना खेळायला पण आहे सुंदर.
खेळायला इतकं सुंदर आहे, फिरायला सुंदर आहे. मग असं आम्ही आलो इथे, चारची वेळ आहे त्यांची, तुम्ही चार चार नंतर कधीही येऊ शकता. आणि बघा इथे खेळायला आहे मुलांना, माझ्या मागे बघू शकता भरपूर खेळायला आहे. परत आपले जे म्हातारी वगैरे माणसं आहेत आपली, त्यांना बसायला वगैरे केलेलं आहे. परत ताजमहल तुम्हाला दाखवते. हे बघा इथे तुम्हाला पिरॅमिड दिसत असतील माझ्या मागे. परत त्याच्या जर तुम्ही थोडंसं पुढे गेलात तर तुम्हाला ताजमहल पण दिसेल. हे बघा हा ताजमहल आहे. म्हणजे हे मुलांना दाखवायला खूप छान आहे की आपले Seven wonders कोणते आहेत, म्हणून या Garden ला नाव दिलेलं आहे Seven wonders. आणि खूप मोठं Garden आहे फिरायला वगैरे. हे Garden तुम्हाला आहे राजीव गांधी ई लर्निंग स्कूलच्या अगदी समोर, सहकार नगरला.
सहकार नगर.
आता आपण तर घरीच चाललोय, तर चला आता.
खूप मस्त Garden आहे, बेस्ट Garden आहे एकदम. नक्की विजिट करा.
<laughs> हो
सहकार नगर राजीव गांधीच्या करेक्ट समोर Seven wonders.
हा, अजून आम्ही इथेच फिरतोय.
आम्ही इथेच फिरतोय अजून.
बर त्यांच्याशी बोललो वगैरे बराच वेळ. मग ते म्हटले तुम्हाला करायचं असेल तर शूट करून घ्या Garden चं. मग आम्ही Garden चं शूट करायला आलो इकडे आणि खूप छान वाटते, थंड आहे इथे मस्त असं. आणि हा इथून जायचं बरं चल.
तुलाच जाऊ, तुलाच जाऊ. हा इथं
तर चला आता आपण चाललोय घरी.
घरी जाऊ, खाऊ,
<laughs> हो हो
Vlog एडिट मारतो, कारण जर आम्ही आजच Vlog टाकायचा आहे आणि आजच आम्ही Vlog बनवतोय.
हो Vlog बनवतोय आणि खूप घाई झाली आहे, कारण की जे एक्स्ट्रा Vlog होते आमच्याकडे आता ते सगळे संपलेत.
खूप गडबड झाली आहे.
त्यामुळे आता हा Vlog बनवून आम्हाला टाकायला लागणार आहे.
आता Vlog बनवायचेत आम्हाला आता.
त्यामुळे आता आम्ही घरी जातो, जेवतो आणि Vlog एडिट करतो आणि टाकतो. तर चला, तर आता आम्ही घरी चाललोय. दर्शन वगैरे मस्त झालेलं आहे आणि आता मी हा Vlog इथेच एंड करते. तर भेटूया पुढच्या Vlog मध्ये. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर चला भेटू पुढच्या Vlog मध्ये. हा Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.